हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता एकदम साडीतला हा छोटासा कपडा आहे. आपण याच्यावरून छान अशी सुंदर साधी सोपी पॅचवर्क डिझाईन बनवणार आहोत. अगदी छोटासा पॅच टाकणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथं मी जे शोल्डर आहे त्याचं माप टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर जी डिझाईन आहे ती या पद्धतीने काढून घेतली आहे. तर एकदम छोटासा जो साडीतला कपडा तो पण नाही काढलेला मी, ब्लाऊज आपला जो पदराच्या साईडला छोटासा कपडा निघलेला होता तोच काढलेला आहे आणि त्यामध्येच आपण ही छोटीशी डिझाईन जी आहे ना ती छान अशी तयार करणार आहे. तर जे अस्तर आहे त्याच्यावरती मी डिझाईन काढून घेतली आणि जो साईडचा मोठा गळा आहे त्याच्यावरती सर्वात पहिलं आपण जो आहोत ना कॅनॉस न वापरता मोठा गळा जो आहे तो डायरेक्टली अस्तरवरतीच काढून घेतोय. तर ब्लाऊज पीसवरती अस्तर जे आहे बॅक साईड ठेवून आपण गळ्यावरती टीप मारून घेतली. जसं आपण नॉर्मल गोल चौकोनी गळाला टीप मारतो त्याच पद्धतीने काढून घेतली आणि कमरेला पण खालच्या साईडनी टीप मारून घेतली. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली ना तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओला सुद्धा लाईक नक्कीच करा. तर मी गळा जो आहे तो कट करून घेतला आतमधला. आता जो आतमधला जो अजून एक गळा आहे तो आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्याच्यावरच आपल्याला जो आहे ना नंतरून आतमधला पॅच पण टाकायचा आहे. तर जो गळा आहे त्याला छोटेसे कट लावून घेतले आणि कट लावल्यानंतर आता हा गळा जो आहे ना तो आपण बाहेर काढून घेऊ. आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा. या पद्धतीने आपण आतमधला भाग जो आहे तो बाहेर काढून घेतल्यानंतर अगदी मटका गळा जो आहे तो तयार झालेला आहे आपला. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं या गळ्याच्या वरतून टीप मारून घ्यायची आपल्याला फिनिशिंग सहित. तर छान अशी आपण टीप मारून घेतली. आता खालच्या साईडनी कमरेला पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
आणि साईडने आपल्याला अस्तर जे आहे ते आपल्याला म्हणजे आपला जो बॅक साईड पार्ट आहे तो ब्लाऊजला व्यवस्थित कडेने जॉईंट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उरलेला कपडा जो ब्लाऊजचा आहे तो आपल्याला इथे कट करून टाकायचा नंतरून. या पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट जो आहे तो या पद्धतीने तयार झालेला आहे. आता बघा जो आपला गळा निघलेला होता आतमधला आपण कट केल्यानंतर जो आतमधला आपण जो पॅच होता तो या पद्धतीने आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या मापाचं कॅनव्हास जो आहे तो घ्यायचा आहे. पण साईडनी जो आहे ना थोडासा एक्स्ट्राचा कपडा ठेवायचा आहे. तुम्हाला साईडनी दिसत असेल की आपण कशा पद्धतीने जो गोल शेप आहे साईडचा तो आपण इथं कशा पद्धतीने थोडा एक्स्ट्रा घेतलं आणि मी मधल्या भागाला कट मारून घेतलेला आहे. तुम्ही बघितलं जो गळा आपण काढला त्याचा कट लावून घेतला मधल्या भागावर आणि या पद्धतीने गळा आखून घेतला. आता त्याच्या साईडनी जो आहे थोडा एक्स्ट्रा 1-1 इंच ठेवायचा आहे आणि कट करून टाकला. मग कॅनव्हास जो आहे तो एक्स्ट्राचा अशा पद्धतीने एक्स्ट्रा ठेवून आता जो आपण कपडा वापरणार आहे साडीचा तो मी या पद्धतीने जॉईंट करून घेते. साडीतला म्हणजे मी एकदम पदराच्या कडेला जो कलर होता साडीतला तो थोडासा कपडा शिल्लक होता, आपण तो त्याचाच वापर मी इथं केला. साडीतला म्हणजे इकडनं जो आपण पॅच काढतो साडीला कपडा काढतो तो मी काढलाच नाही. पदराच्या साईडने जो थोडासा कपडा शिल्लक होता तोच आपण इथं वापर करतोय आणि त्यामुळे मी इथं त्याला जॉईंट करून घेतलं. बघा 2-4 भाग करून सरळ पट्टीचे आणि त्याला जॉईंट करून घेतले. जॉईंट करून घेतल्यानंतर मी इथं जो कॅनव्हास आहे आपण तयार केलेला जो गळा आहे तो मी त्याच्यावरती ठेवला. आता याच्या मापाचाच आपल्याला जो कॅनव्हास आहे ना त्या मापाचं एक अस्तर पण लागणार, तर मग मी अस्तर घेते बघा या पद्धतीने त्याच्या मापाचं 2. आता ते आपल्याला साडीच्या कपड्यावरती ठेवून या पद्धतीने जो आपण गळा आहे आपल्याला घ्यायचा त्याच्यावरती टेप मारून घेतीये. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पण साईडचे गळे तयार होऊन जातील.
या पद्धतीने आपला एक साईडचा गळ्याची जी डिझाईन आहे ती तयार झाली. त्याच पद्धतीने आता दुसऱ्या पण साईडच्या गळ्यावरती आपल्याला टिप मारायची आहे आणि आतला भाग जो आहे तो कट करून टाकायचा. आता जे आपण गळे तयार करून घेतले बघा, या पद्धतीने गळा आपला दिसणार. तर इथे आता आपल्याला काय करायचंय, तर आपण याच्यावरतून ना एक लेस लावून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण लेस टाकून घेतली. आता जो आपला ब्लाऊजचा गळा आहे त्याच्या पण वरतून आपण एक लेस टाकून घेऊ. या पद्धतीने आपण लेस टाकून घेतल्यानंतर मी परत एकदा लेसवरून टिप मारून घेतेय. लेसला टिप मारताना आपल्याला डबल टिप मारायची आहे. तर या पद्धतीने मी डबल लेस लावून डबल टिप जे आहे लेसवरून मारून घेतली. त्याच्यानंतर जो आतमधला पॅच आपण चं मार्किंग करून घेते मी ते पॅचचं, जेणेकरून आपला पॅच खालीवर नको व्हायला. आणि या पद्धतीने सेट करून घ्यायचा पॅच आतमधला आणि या पद्धतीने टाकून द्यायचा. तर तुम्ही इथं पिन वगैरे लावून घेऊ शकता जेणेकरून सरकणार नाही. आणि या पद्धतीने आपण हा पॅच लावून घेतला एक साईडचा. आता दुसऱ्या साईडचा पण याच पद्धतीने लावून घेऊ. एक्स्ट्राचा जो आतमधला पॅच आपण घेतला होता तो मी थोडासा कट करून टाकला. आता इथं दुसऱ्या साईडचा पण आपण पॅच जो आहे तो असा या पद्धतीने लावून घेतोय.
या पद्धतीने आपण आतमधला पॅच जो आहे तो लावून घेतला. लावून घेतल्यानंतर मी इथं काय करणार आहे तर एक छोटासा त्रिकोणी जो पॅच आहे एकदम नॉर्मल छोटासा साडी ब्लाऊजच्या कपड्यातला, तो आपण एकदम मध्यभागी सुद्धा लावून घेणार आहे. आणखीन त्याचा लुक जो आहे तो छान येईल. आता जे टक्स आहेत ते आपल्याला मारून घ्यायचे आहेत. बघा, टक्स वगैरे आपण मारून घेतलेत. आता आपल्याला जो मध्यभागी कोना जो आहे तो आपण इथं टाकून घेणार आहे. बघा, या पद्धतीने छोटासा पॅच ब्लाऊजच्या कपड्यातला. तर छान असा आपला गळा तयार झाला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. याला नॉड फूल आपण टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना.